आज दिनांक 5 ऑगस्ट रोजी मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालय येथे नांदी फाउंडेशन यांच्यामार्फत BB, BCA, BA, BCom विद्यार्थिनींकरता 6 दिवसीय मोफत कार्यशाळेचे आयोजन आजपासून करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभात महाविद्यालयाचे पहिले प्राध्यापक डॉक्टर विनायक होनमोरे यांचाही सत्कार करण्यात आला. तसेच डॉक्टर सुनीता नाईक यांनी अकाउंट विषयावरती पुस्तक लेखन केल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. नांदी फाउंडेशन कार्यशाळेचे प्रशिक्षक यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. विद्यार्थिनींचा व्यक्तिमत्व विकास व्हावा, विद्यार्थिनींना अर्थार्जनाच्या विविध संधी उपलब्ध व्हाव्यात, तसेच त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळावे, स्वावलंबी बनाव्यात याकरिता ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली असल्याचे प्राचार्य अनिल सुक्ते यांनी सांगितले.
मध्ये तुम्ही शिका. माझ्या खास करून BB BCAच्या मुलींना तर शुभेच्छा आहेत, त्या रेग्युलरली येतात. BA BComच्या मुली यापासून फार मागं असतात, पण त्या मुलींना देखील इंट्रोड्यूस केलं तर त्यांचा देखील मला चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे.
त्याचाच एक भाग म्हणजे 6 दिवसाचं वर्कशॉप आपल्याकडं होत आहे. मी माननीय प्राचार्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. या कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक BCA विभागाच्या प्रमुख सुचेता मुरुमकर मॅडमनी केलं. त्यांनी आयोजनामध्ये सहकार्य केलेलं आहे, त्यांचे मनपूर्वक आभार. तसंच नांदी फाउंडेशनचे जे प्रशिक्षक आहेत आसावरी मॅडम, लवीना मॅडम आणि स्वाती मॅडम याही आपल्याला पुढील 7 दिवस वेगवेगळ्या विषयांवर मार्गदर्शन करणार आहेत. त्यांची आजही या कार्यक्रमाला उपस्थिती आहे, तर त्यांचेही मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. याच पद्धतीने या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणाऱ्या आमच्या सुकन्या, या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी ज्यांनी सहकार्य केले ते आमच्या सहकारी काळ्या मॅडम असतील, उदगावकर मॅडम आहेत, Pratibha madam, Priyanka madam, Nikita madam, Shraddha madam आणि सर्व स्टाफ यांचं मी आभार व्यक्त करते. तसंच या कार्यक्रमामध्ये ज्या प्राध्यापकांचा आपण सत्कार केला ते अतिशय आवश्यक असतं असं सरांनी सांगितलं. ही नवीन पद्धत सरांनी सुरू केली, अतिशय कौतुकास्पद आहे की प्राध्यापकांचं जे अचिव्हमेंट्स आहेत त्याचं विद्यार्थ्यांना त्याची माहिती मिळावी. नेहमीच आपला स्टाफ सगळा कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये अग्रेसर असतो, अचिव्हमेंट्स मिळवत असतो. तर प्राध्यापक डॉक्टर विनायक होनमोरे सर यांनी अतिशय सन्मानाची प्राध्यापक पदवी मिळवलेली आहे, त्याबद्दल त्यांनी आमचा सत्कार स्वीकारला, त्यांचेही मनपूर्वक आभार. डॉक्टर सुनीता नाईक मॅडम यांनी जे पुस्तक लेखन केलं त्यांनीही आमचा सत्कार स्वीकारला, त्याबद्दल त्यांचे आभार. या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी सहकार्य करणारा नॉन टीचिंग स्टाफ असेल, यामध्ये प्रवीण, माईक व्यवस्था बघणारे, फोटोग्राफर, या सर्वांचे आभार. तसंच.